गोंधळ लागली होती.
हे बघा कसे खाऊन टाकलेत.
हर्षून टाक.
हा हा तुझा आहे.
अर्ध्या अर्ध्या.
मी पप्पाच्या हातात दिलं, पप्पानी फेकून दिली. आता बोला.
मग तुम्हाला माहित होतं ना आदू आणायला गेला.
चप्पल कुठं काढली?
पहिली मला ते सँडल दिसली, दुसरी तिकडे दिसली, तिसरी इथं दिसली, चौथी तिकडे दिसली, बाकीची नाही गावली.
मला एक दिसली, मला एक दिसली.
हे बघ इकडं.
काप एकदम काप.
झाडावर कुठं बघतो इथं बघ.
ओय, थांबा, कोणीच खाऊ नका, एकदम काप.
एकदम कापलं
मग चाट मसाला दे ना, कुठे गेला?
ह्याच्यात मिक्स केलंय बघ.
ए, थांबा बा.
हा कोणता आणि हा कोणता?
हा पाणीपुरी. हे धर. खा बघ ना, छान लागते.
चला कैऱ्या खाऊया आपण मस्तपैकी छान छान आंबे.
हे बघ इथे दोन्ही.
मगाशी एक पाड होता बघ हर्षू. हर्षू तू दिला ना मला तो पाड होता, एवढा टेस्ट लागला ना. हाय.
कोण म्हणलं का?
कशी आहेस?
मस्त.
तू काय करतेस, काय खाते?
कैरी खायची.
आवडते तुला?
हा.
नाही नाही.
सगळे एकत्र केलं होतं अशी.
मग काय एकत्र.
पाणीपुरी दिली.
वाव.
आता आम्ही दुपारून पोहायला जाणार आहे. विषय का आमचा? दुपारून 2 वाजता पोहायला जाणार आहे.
डोंगर.
मग काय विषय आहे का आमचा? मग काय विषय आहे का?
ते आईला एकदम कापायचे म्हणले, मग कायचे यांनी चालू केलं.
खा जाऊ दे.
चाट मसाला, मीठ, मिरची.
दादा तू हे ठेवून यायचं बरं का आता.
तो यायचं तो.
नाही.
टाकू टाकू एन्जॉय एन्जॉय एन्जॉय.
हा बाळा, लय जास्त
अगं थांब.
नमक टाक, नमक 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 नमक.
आपल्याला अजून पुढचे पण
बा नमक टाक त्याच्यावरती.
मीठ कोणी खाल्लंच नाही.
खाते बाबा, बोट बुडवते नाही लावून.
बाई लाव थोडं.
नुसते काही खाते.
खाली पडली होती.
बस का देऊ टाकू?
मीठ मीठ मीठ.
टेस्ट.
हे झाड आहे, कलमी आहे, केशर. हापूस आंब्याचं झाड आहे बघा, हापूसचं.
पिकलेलं कुठे?
हे हापूस दाखव मला बाळा, ओरिजिनल हापूस दाखव.
हापूस तिकडे, ह्यो नाही, ह्यो कलंबी.
हे दोन हापूस दाखव ना खालचे बाळा, ते ठेवले ते. हां हे बघा, हे देवगड हापूस आहे. गोल फिरव त्याला. हा देवगडचा हापूस आहे. पाव किलोला एक आंबा आहे, पाव किलोचा.
आज उगाचच काढल्या सगळ्या. आपल्याला विचार पण केला पाहिजे.
हाय झाडं आणि
पाचच वाटत ते पैसे वाजले.
आलू घेऊन बघा.
तो कापाय पाहिजे होता.
एवढा आंबा खाल्लाय, त्याला मस्त नमक लावले, चाट मसाला लावलाय.
हा संपला का?
या आंबा खायला.
हर्षदा, त्याला पहिल्यापासून हा मसाला असेल का आत्ता लावलेला असेल?
काय आता लावला.
ए, लई हे. म्हणजे कोणता?
आता उद्या कांदा लसूण मसाला पण घेऊन.
उद्या खायचे तरी पार्टी करायची का?
उद्या काय रे घरून आणू.
तीस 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 काढून काय ते भेल.
भेळ घरी फक्त कांदा टोमॅटो घेऊन जातो. अर्धा डबा.
मटकी शिजून आणतो आणि टोमॅटो आणि कोथिंबीर.
आहे का टमॅटो?
नाहीतर वडापाव आणू ना.
टमॅटो आहे का?
आणि कोथिंबीर.
चांगला आहे.
कोथिंबीर नाही.
आहे का टोमॅटो? नाही माहिती.
पूर्ण बाग आहे, पेरूचा बाग आहे पूर्णपणे मोठा.
मग उद्या परवा वडापाव.
हे बघा, 5 एकरमध्ये
परवा जायचे
कोणाला?
पेरूचा बाग आहे.
मॉलाच्या चिचोलीला. हा, मग का मग उद्या मंगळवार मग.
गुरुवारी.
गुरुवारी का?
दादाला बुधवारी सेकंड.
आणि मंगळवारी?
तुझ्या मम्मीला मका लावायची.
आणि मामाच्या गावाला कधी जायचं का?
त्याला नाही.
कोणच्या काळात कोणाला जायची काळजीला?
गावातल्या पोटात.
उद्या ओली भेळ बनवू.
ओढून जाऊ ना.